आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
सुपारी घेऊन तुतारी वाजवणाऱ्या मेहबूब शेख यांनी स्वतःची पात्रता तपासणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचा लाभ हा अनेक महिलांना त्या ठिकाणी होणार आहे. संसाराचा गाडा चालवत असताना महिला भगिनींना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, पण त्यांना कुठेतरी बळ मिळावं यासाठी ही योजना महायुती सरकारतर्फे राबवण्यात येत आहे. मेहबूब शेख सारखे अनेक सावत्र भावांनी जरी या योजनेला विरोध केला तरी त्याचा परिणाम या योजनेवरती फारसा होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून रयतेचं राज्य स्वराज्य उभारलं आणि त्याचा आदर्श आज आपण घेतो. आज काही लोक महाराष्ट्रभर शिवस्वराज्य यात्रा काढत फिरत आहेत. खरं तर स्वतःचा पक्ष वाढावा हा स्वार्थ मनामध्ये ठेवून ही यात्रा गावोगावी फिरत आहे. यामध्ये लोकांचं हित नाहीये, तरुणांच्या प्रश्नाची उत्तरे नाहीयेत, महिलांविषयी कोणतं धोरण नाहीये. फक्त स्वतःच्या पक्षातील आमदार कशा प्रकारे वाढतील, स्वतःचा पक्ष कशा प्रकारे वाढेल या दृष्टीनं ही यात्रा सगळीकडे तुतारी वाजवत फिरत आहे. दुसरीकडे आमचे नेते आदरणीय अजितदादा जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून महिला भगिनींशी संवाद साधत आहेत, त्यांच्या अडचणी समजून घेत आहेत व त्या तात्काळ सोडवण्याचं काम त्या ठिकाणी दादा करत आहेत.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.